मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये जे आहे त्याच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी मराठी भाषेचा महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी आज दिल्लीमध्ये आलो आहे माझ्यासोबत संजय नाहारजी देखील आहेत आता मी ह्या जागेची पाहणी करून जी सगळी साहित्यिक मंडळी आहेत आणि संघाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर देखील चर्चा करणार आहे आणि त्यांच्या त्यांच्या का ज्या काही मागण्या आहेत त्यांना जे काही अजून महाराष्ट्र शासनाचं सहकार्य आहे ते कशा पद्धतीनं देता येईल या संदर्भात माझी चर्चा होईल आणि नंतर मी पुन्हा एकदा आपल्याशी बोलणार जे एन यू मध्ये जाऊन आलेलो आहात कुलगुरूंची देखील भेट घेतलेली आहे त्याबद्दल आ, मी स्वतःचं भाग्य मानतो की मी जे एन यूमध्ये आज एका बैठकीसाठी गेलो होतो मी तिथल्या कुलगुरूंना देखील भेटलो त्यांच्या डीनना देखील भेटलो महाराष्ट्र शासनानं एक अतिशय महत्त्वाचा जे एन यूमध्ये जो उपक्रम सुरू केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र त्याचा देखील मी आढावा घेतला आणि त्याच्यावर देखील सांगोपांग चर्चा काय झाली जे एन यूमध्ये अजून आम्ही आ, कशा पद्धतीनं महाराष्ट्र शासन म्हणून पुढे जातोय हे देखील मी पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदेना जो पुरस्कार दिला त्यावरून त्यांनी टीका केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे साहित्य संमेलन दलांचा अड्डा बनले दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि दोन महत्वाचे त्याच्यातले पार्ट आहेत एक शिंदे साहेबांचा झालेला सत्कार म्हणून पवार साहेबांवर केलेली टीका आणि पवार साहेब साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत म्हणून साहित्यिकांवर केलेली टीका असे मला असं वाटतं दोन पार्ट ते आहेत त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की सरहद नावाची जी संस्था आहे त्यांनी काल हा सत्काराचं नियोजन केलं होतं आणि त्या साहेबांचा जो सत्कार त्यांच्या हस्ते होतोय तो योग्य आहे म्हणून ते सत्काराला उपस्थित राहिले ते उपस्थित राहिले त्यांनी एकनाथ शिंदेसाहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं खरा मूळ पोटसूळ काय आहे तर शरद पवारसाहेब त्या व्यासपीठावर आले शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना त्याचे नेते असताना एकनाथ शिंदेसाहेबांचा सत्कार केला आणि नुसता एकनाथ शिंदेसाहेबांचा सत्कार केला नाही तर एकनाथ शिंदेसाहेबांचं कौतुक केलं स्वतःचं कौतुक होत नाही स्वतःचे सत्कार होत नाही म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा आणि दुसरा पाठ जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे मराठी भाषेचा अपमान आहे आणि याच्यावर मला असं वाटतं की आता मी बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातले साहित्यिकच बोलतील परंतु साहित्यिकांना दलालाची उपमा देणं याचा मी जाहीरपणाचा निषेध करू एकनाथ शिंदेचा सत्कार म्हणजे आम्ही महाराष्ट्र तोडणाऱ्या अमित शहाचा सत्कार आहे असं पण संजय राऊत मुद्दा असाय मुद्दा असा आहे ज्या ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना सगळ्या मुवमेंट योग्य वाटलेत ना ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व कर्तृत्व हे योग्य वाटलेलं आहे त्यांनी घेतलेले निर्णय योग्य वाटलेले आहेत त्यांनी दिल्लीमध्येच त्यांचा सत्कार का केला हे देखील काही लोकांनी टीका करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना आणि म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेबांचा झालेला सत्कार हीच मोठी पोटदुखी आणि पोटसूळ आहे नाही पण त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत काही अजूनही लोकांचे सत्कार करण्यात आले त्या नावांवर आक्षेप घेऊन त्यांनी असं म्हटलंय दुसऱ्या बाजूला साहित्य संमेलनाची अजून कार्यक्रम पत्रिका निश्चित नाहीत पण सत्कार आणि पुरस्कारांचे कार्यक्रम सुरू आहेत अनेक जी नावं आहेत त्या नावांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची वादग्रस्त नाव आहेत त्याबद्दल तुम्ही एकच सांगतो की साहित्य संमेलन आलं की आपल्याला माहिती आहे की अशा वाद होतात पण हे साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय साहित्यिकांनी कुठं कॉन्ट्रोवर्शन निर्माण केलेली नाही साहित्यिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय साधून हे देशाच्या राजधानीमधलं साहित्य संमेलन करण्याचं सा योजलेलं आहे मग कोणीतरी वाद घालणारा पाहिजे तर साहित्य संमेलन नाही तर गाजणार कसं त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं मला असं वाटतं साहित्य संमेलनामध्ये हे राजकारण आणून वाद घालण्याचा हा प्रकार आहे साहित्यामध्ये राजकारणी व्यक्तींना पुरस्कार देऊन राजकारण कोणी आणलं असा प्रश्न पण कालचा सत्कार हा साहित्य संमेलनामधला कुठला सत्कार होता साहित्य त्याचं उत्तर मी देतो साहित्य महामंडळ ही एक स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त महामंडळ ज्यांना संमेलन घ्यायला देतात ती दरवर्षी वेगळी संस्था असती आणि सरद यंदाचं संमेलन सरदने घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या पूर्वसंमेलन पूर्वसत्कार ही परंपरा आहे दुसरं त्याच्यामध्ये महाजी शिंदेंचं नाव यासाठी घेतलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे आपण महाराष्ट्र गीतामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक लहान मुलगा रोज म्हणतो तर दिल्लीचे तख्त राखतो ही कवी कल्पना ज्यांच्यामुळे आली ते महाजी शिंदे आहेत आणि महाजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार जेव्हा द्यायचा निर्णय घेतला तेव्हा तो सुरुवातीला लष्करी व्यक्तीला द्यायचं ठरलं होतं पण नंतर जेव्हा त्याचा अभ्यास झाला सदानंद मोरेसर सरांसारखे लोक होते की स्वतः महाजी शिंदे कवी होते अभंग लिहायचे ओव्या लयचे महाराष्ट्राबद्दलची एक प्रतिमा ज्यांनी दिल्लीत येऊन तयार केली देशभर तयार केली तर त्यांच्या नावाचा पुरस्कार एकनाथ शिंदेना देण्यामागे काही कारणं होती त्यातली मी काल कारण सभेत बोललो की ज्या साताऱ्यातनं ते आले तो सातारा तोच आहे एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्र सदन काश्मीरमध्ये बांधण्यासाठी असेल पंजाबमध्ये बांधण्यासाठी असेल आणि ज्या प्रकारं काही कामं केली तर आम्हाला असं वाटलं की एकना म एकनाथ शिंदेना पुरस्कार द्यायला पाहिजे अजून एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये कितीही काहीही झालं तरी महाराष्ट्र एक असतो सर्व आपण दिवसभर भांडलो तरी दिल्लीच्या व्यासपीठा इतकं मोठं व्यासपीठ नाही आहे सांगायला देशाला की आम्ही एक आहोत म्हणून काल एकनाथ शिंदेसाहेबांना बघा असं आहे की बाकी त्यांनाही निमंत्रण दिलंय काय नाही महाजी शिंदे पानिपतच्या काळात होते कालावधी आहे ना असं आहे की एखाद्या माणसाचं कर्तृत्व त्याच्या पुढच्या पिढ्यांमधल्या एखाद्या माणसाने काय केलं याच्यावर ठरत नाही तुम्ही महाजी शिंदे बघा राजस्थान मध्य प्रदेश पासून दिल्ली पर्यंत आता आपण ज्या जागेवर बे आहोत इथं महाजी शिंदेचा तळ होता त्यामुळे त्याच्या ऐतिहासिक संदर्भ लक्षात घ्या आताची लढाई किंवा राज्य मिळवणे म्हणजे तलवारणी नाही तर प्रेमाने जिंकणं त्यासाठी परत संमेलन इथं होतं संजय राऊतांना मी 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 तुम्हाला त्याच्यावर उत्तर असं देतो की महाराष्ट्र मराठी साहित्य संमेलनाचा इतिहास जर आपण नीट वाचला तर याच्यापेक्षा गंभीर टीका यापूर्वी संयोजकांवर झालेली आहे गोविंद तळवळकरांनी याला भिक्षुकाचे संमेलन म्हटलेले दुर्गाबाईंनी तर यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना येऊ दिलेलं नाहीये तर वादविवाद हे महाराष्ट्राच्या निकोप वाढीसाठी चांगले आहेत हीच त्या अठराशे अठ्याहत्तर साली महादेव गोविंद यांची कल्पना होती म्हणून आजही महाराष्ट्रात सगळ्यात गाजलेली वादविवाद स्पर्धा ही महादेव गोविंद रानाडे यांच्या नावानेच आहे त्यामुळे वादविवाद याच्यामुळं याच्या काही नुकसान होत नाही अशा प्रकारची टीका करण्याची परंपरा आहे त्यामुळे संमेलन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचंही सिद्ध होतं सर एक प्रश्न की ते म्हणाले नरेंद्र मोदींना पण मी पत्र लिहिणार आहे या विषयामध्ये तुमची काय भूमिका त्यांना अधिकार आहे ना संजय राऊत आमचे खूप चांगले मित्र आहेत आणि नुसते मित्र नाहीत तुम्ही त्यांच्या एका पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे तुम्ही ते अजूनही उपलब्ध आहे त्याच्यामध्ये भारतीय असंतोषाचे मराठी प्रतीक असं मी म्हटलंय मी म्हंटलय बंडखोरी बंडखोरी ही दिल्लीला आणि महाराष्ट्राला नेहमी बंडखोरी मराठीला आवडती व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल टोकाचा आदर आहे आणि त्यांना टीका करायचा पूर्ण अधिकार आहे असं मला वाटतं ठाण्याचं राजकारण हे माहीत नाहीये शरद पवारांना सांगतो एकनाथ शिंदे यांनी काय जास्त काम केलं नाही शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांनी पहिला मेयर सतीश प्रधान मला मला असं वाटतं की सचिन प्रधान साहेब असतील धर्मवीर आनंद दिगे साहेब असतील यांचा कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांनी सन्मानच केलेला आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की आ, उद्या आ, मी देशाच्या कुठल्या तरी मोठ्या नेत्याला कसं वागावं हे जर सांगायला लागलो तर लोक माझी किंमत करतील हो की त्या नेत्याची किंमत करतील आणि म्हणून शरद पवार साहेब गेली छप्पन वर्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आहेत त्यांना चांगलं काय वाईट काय हे सगळं माहिती आहे ते महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत देशाचे संरक्षण मंत्री राहिलेले आहेत देशाचे अन्नमंत्री राहिलेले आहेत त्याच्यामुळं अशा माणसानं विचारा अंतीच एकनाथ शिंदे साहेबांचा स्वतःच्या हस्ते सत्कार केलेला आहे आणि ते त्यांनी जाहीरपणानं सांगितलेलं आहे त्याच्यामुळे मला मगाशीच एक लाईन आपल्याला सांगायची आहे ह्याच्यामध्ये कुणी कोणाचा सत्कार केला किंवा कुणी कुठच्या संस्थेनं केलं ह्याच्यापेक्षा जो एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार झाला आहे ते मूळ आहे आणि तो पोटसूळ आहे थँक्यू सो मच थँक्यू सो मच चलो, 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 चलो।